काही दिवसच शिल्लक राहिले आहेत दिवाळीला. मंडळी, तुम्ही बनवले की नाही दिवाळीचे पदार्थ? तर आज आपण दिवाळीच्या फराळापैकी पहिला पदार्थ म्हणजे रव्याचे लाडू बनवतोय. हे रव्याचे लाडू इतके मऊसूत आहेत, अगदी पेढ्यासारखे तोंडात टाकताच जिभेवर विरघळणारे अगदी मऊसूद माव्यासारखे पेढ्यासारखे लाडू आहेत. खूपच साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यामध्ये हे लाडू बनवलेले आहेत. हे लाडू महिनाभर टिकतात. शिवाय अगदी पेढ्यासारखे मऊसूद होण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. या टिप्सचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर रव्याचे लाडू बनवण्यासाठी फार काही आपल्याला साहित्य यामध्ये लागत नाही. फक्त रवा, साखर, तूप आणि वेलची पावडर एवढंच सामान लागतं. इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा अगदी बारीक आहे, याला चिरोटे रवा सुद्धा म्हणतात. या पद्धतीचा अगदी बारीक रवाच घ्यायचा. आता इथे मी तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगते, तर हा अर्धा किलो रवा आहे. यानंतर इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. म्हणजे जर तुम्ही 1 वाटी रवा म्हणजेच अर्धा किलो रवा घेतला तर तुम्हाला इथे 200 ग्रॅम साखर घ्यायची आहे. यानंतर अर्धी वाटी साजूक तूप, हे 150 ग्रॅम साजूक तूप आहे. 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, यामुळे लाडवाला छान फ्लेवर येतो. आपण बिना पाकाचे लाडू बनवतोय, त्यामुळे रेसिपी पूर्ण पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता सगळ्यात आधी आपण साखरेची पावडर करून घ्यायची आहे. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर ती पिठी साखर चाळून घ्या, म्हणजे यामध्ये कुठेही गुठळ्या राहणार नाही. साखर मी एकदम छान अगदी बारीक वाटून घेतलेली आहे, याला चाळायची अजिबात गरज नाही. आता लाडू बनवण्यासाठी कढई घेतली आहे. तर कढई घेताना एकदम जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे रवा तळाला करपत नाही. आता हा रवा यामध्ये घालायचा आहे. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवलेली आहे. सुरुवातीला लो टू मीडियम फ्लेमवर 2-3 मिनिटं हा रवा चांगला एकसारखं मिक्स करत परतून घ्यायचा आहे. रवा भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की रवा कढईमध्ये घातल्यानंतर एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. असाच कढईमध्ये रवा ठेवून इथे तिथे जायचं नाही, जोपर्यंत हा रवा चांगला खमंग खरपूस भाजून होत नाही. नाहीतर काय होणार, तळाला रवा चिकटणार आणि लाडू चांगले बनणार नाही. रवा चांगला 2 ते 3 मिनिटं मी भाजून घेतलाय. आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे. आपण जे तूप घेतलं होतं 150 ग्रॅम, त्यापैकी मी अर्ध तूप घातलेलं आहे. म्हणजे जेवढं घेतलंय त्यापैकी अर्ध तूप घालायचं, अर्ध तूप आपण नंतर घालणार आहोत. तूप घातल्यानंतर एकसारखं पुन्हा मिक्स करत राहायचं आहे, जोपर्यंत याचा कच्चेपणा जात नाही आणि याला छान सुगंध येत नाही. एकसारखं अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घेतलंय, तुम्ही पाहू शकता.
छान सुगंध यायला लागलेला आहे. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत रवा भाजून. आता मी इथे उरलेलं बाकीचं जे तूप आहे ना ते सुद्धा यामध्ये घालते. आता हे तूप घातल्यानंतर पुन्हा आपल्याला 3 ते 4 मिनिटं अगदी स्लो फ्लेमवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. अगदी स्लो फ्लेमवर भाजायचा. 7 ते 8 मिनिटं आपल्याला हा रवा भाजायला लागतो. यामुळे यामधला कच्चेपणा निघून जातो आणि लाडू खाताना तोंडामध्ये कचकच लागत नाही. बऱ्याच जणांना हे रव्याचे लाडू आवडत नाही, कारण खाताना तोंडामध्ये कचकच लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही हे रव्याचे लाडू बनवून बघा, माझी खात्री आहे तुम्हाला असं वाटणार नाही. रवा छान मी भाजून घेतलाय, मस्त अगदी भाजून झालेला आहे. आता साखर आपण मिक्सरला बारीक करून ठेवलेली होती, ती साखर घालायची आहे. अगदी बारीक साखर वाटून घ्यायची मिक्सरला. जर जाड झाली असेल, जाड राहिली असेल तर ती चाळणीने चाळून घ्यायची. सगळी पिठी साखर मी यामध्ये घातलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही. कढईचं टेम्परेचर गरमच आहे, त्या गरम टेम्परेचरमध्येच आपल्याला हा रवा आणि साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. यामुळे साखर चांगली रव्यामध्ये एकजीव होते, व्यवस्थित मिक्स होते. कारण टेम्परेचर गरमच आहे तर आपल्याला साखरेचा पाक करायची अजिबात गरज नाही. साखर आणि रवा छान मिक्स करून घेतला आहे, एकसारखं करून घ्यायचं, थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे. रवा सगळा मी असा काढून घेते जो लागलेला आहे एक्स्ट्राचा, आणि यानंतर असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे साखरेला मॉइश्चर येतं आणि थोडासा या रव्याला ओलसरपणा सुद्धा येतो आणि यामुळे लाडू छान बांधले जातात. आता झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर अर्धा तास मी असंच बाजूला ठेवलेलं होतं. कढईचं टेम्परेचर छान गरम असल्यामुळे साखर आणि रव्याला एक प्रकारची वेगळीच बाइंडिंग येते आणि यामुळे लाडू छान वळले जातात. तुम्ही पाहू शकता याचा रंग, साखर छान यामध्ये वितळलेली आहे, कुठेही कडक झालेली नाही. तुम्हाला असं वाटेल की कडकपणा येईल आणि लाडू एकदम कडक होतील, तर असं अजिबात झालेलं नाही. मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत आहे, तुम्हाला कुठेच इथे हे कडक झालेलं दिसणार नाही. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा वेलची पावडर घातली आहे. तुम्ही यामध्ये जायफळची पावडर सुद्धा घालू शकता. वेलची पावडर घातल्यानंतर व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करायचं आहे. वेलची पावडरमुळे छान फ्लेवर येतो. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालेल. यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साखर वाटून घेतलेली तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे रव्याचं मिश्रण आहे ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. एकदम सगळं घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आहे आणि झाकण लावून एकदम बारीक वाटून घ्यायचं. यामुळे या लाडवाला आहे ते एकदम माव्यासारखं टेक्स्चर येतं, खायला खूपच एकदम माव्यासारखे मऊसूद लागतात. हे बघा, मी अर्ध मिश्रण घालून मी छान असं बारीक वाटून घेतलंय. आता ताट घेतलंय, इथे एका ताटामध्ये हे मिश्रण आहे वाटलेलं ते काढून घेऊया. एकदम बारीक वाटून घ्यायचंय. आता सारख्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बाकीचं उरलेलं मिश्रण आहे रव्याचं ते सुद्धा घालते आणि ते सुद्धा मी अगदी बारीक वाटून घेते. तर उरलेलं सगळं मिश्रण मी रव्याचं यामध्ये घातलेलं आहे, बारीक एकदम वाटून घेतलंय. ज्या ताटामध्ये आधीच आपण काढलेलं होतं त्याचमध्ये काढून घ्यायचंय. सगळं मी लाडवाचं सारण आहे, मिश्रण आहे ते काढून घेतलंय. आता हाताने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही थोडंसं वेगळं असा लाडू वाटणार नाही. सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घेतल्यानंतर हातामध्ये थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे कुठेही असं वाटत नाही की याला बाइंडिंग आलेलं नाही, छान बाइंडिंग आलेलं आहे. तुम्हाला असं वाटत असेल लाडू वळले जात नाही तर तुम्ही इथे 1-2 चमचा तूप घालू शकता. तूप थोडंसं हलकं गरम करायचं आणि त्यानंतर घालायचे आणि मिक्स करून अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मला अजिबात इथे तुपाची गरज लागलेली नाही. लाडू छान अगदी वळले जात आहेत, छान याला बाइंडिंग आलेली आहे. हे बघा, मस्त अगदी मऊसूद रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. याचं टेक्स्चर पहा तुम्ही, अगदी पेढ्यासारखं दिसतंय. याला चकाकी सुद्धा खूप छान आलेली आहे. आता हा लाडू काढून घेऊया. तुम्हाला याच पद्धतीने अजून एक लाडू बनवून दाखवते. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल तुम्ही माझी ही रेसिपी कुठून पाहताय. दुसरा सुद्धा आपला लाडू वळून झालेला आहे. याच सारख्याच पद्धतीने मी हे बघा सगळे लाडू बनवून घेतलेत. हे पहा, अर्धा किलो रव्यामध्ये 14 ते 15 लाडू बनवून तयार होतात. मी मीडियम आकारामध्ये बनवलेले आहेत. तुम्हाला जर मोठे बनवायचे असतील तर तुम्ही मोठे सुद्धा लाडू बनवू शकतात. तुम्ही याचं टेक्स्चर पहा किती मस्त दिसतायत, अगदी पेढ्यासारखे दिसतायत. खायला तर खूपच भारी लागतात. शिवाय हे लाडू आहेत ते महिनाभर टिकतात, अजिबात खराब होत नाही. बिना पाकाचे आपण हे मस्त मऊसूद असे हे लाडू बनवलेले आहेत. पहा मंडळी, किती छान दिसतोय लाडू. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्ही जर या पद्धतीने लाडू बनवले तर तुमचे लाडू कधीच चुकणार नाही आणि असे व्यवस्थितच असे लाडू मस्त मऊसूद बनले जातील. लाडूचं पहा टेक्स्चर किती छान दिसतंय. कुठेही तुम्हाला असं वाटणार नाही खाताना की तोंडामध्ये कचकच येते. एकदा बनवाल तर या पद्धतीने नेहमी तुम्ही असेच हे लाडू बनवाल. कोणाला आवडत नसतील तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून द्या, माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडतील. आता एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते बघा, अगदी सहज तुटला जातोय. पहा याचं टेक्स्चर अगदी मऊसूत झालेला आहे, जसा पेढ्यासारखा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही फराळाची पहिली रेसिपी नक्कीच आवडली असणार. तुम्हाला अजून दिवाळीतील फराळाची कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तो फराळ बनवण्याचा प्रयत्न करीन. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.